जय एकलव्य. मी डी.जी.मोरे, राहणार पुरावत तर्फे सारंगखेडा. या आजच्या तारखेला 5/7/2025 रोजी या भगवान एकलव्य धाम या ठिकाणी रेवबा भाऊच्या प्रयत्नाला आणि जे काही त्यांच्या धामविषयी जे काम चालू आहे, वनराईचे वन झाडं लावायचे आणि हे धामाला सामाजिक जनजागृतीचे जे त्यांनी स्वरूप आणलेलं आहे, याची माहिती मिळाल्यामुळे मी 3 महिन्यापूर्वी रेवबा भाऊशी संपर्कात आलो. त्यांच्यानंतर त्यांच्या फोनवरून त्यांच्या नेतृत्वाचं आणि त्यांच्या विचारधारेचा मी स्वतः अनुभव घेतला की पुढं चालून रेवबा भाऊ बागुल हे जे यांनी जे काम हातात घेतलेलं आहे, याला कुठंतरी आपण काहीतरी थोडंफार हातभार लावून हे कार्यक्रम पुढं सरकवायचे किंवा समाजाचं नेतृत्वासाठी आपल्याला जे परमेश्वराने जे एकलव्य यांच्या आशीर्वादाने किंवा सामाजिक बांधिलकीने परमेश्वराने आपल्याला भिल्ल समाजात जन्माला घातले, त्याचा एक अभिमान ठेवून मी याच्या पुढे रेवबा भाऊच्या कामाला नेहमी सहकार्य.